नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय मस्त गरमागरम उपासाच्या आलू टिक्की. एकदम छान लागतात, मस्त लागतात. तुम्ही दह्याबरोबर खा, हिरव्या चटणीबरोबर खा किंवा इव्हन तशाच खाल्ल्यास तरीही छान लागतील. चला बघूया कशा करायच्या ते. इथे मी चार बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत. मध्यम आकाराचे बटाटे होते. त्याच्यामध्ये आता हे आलं आणि मिरचीचा ठेचा, तिखट अर्थातच तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्याप्रमाणे घ्या. इथे मी साधारण दीड चमचा ठेचा घेतलेला आहे. त्याच्यानंतर बाकीचं घालून घेऊ. थोडीशी आमचूर पावडर चवीसाठी, ही जिरेपुडे, भाजलेल्या जिऱ्याचे पुडे, चवीनुसार मीठ, थोडी साखर घालणार आहे चवीसाठी. आणि इथे मी हे आरारूट घेतलेलं आहे, बाइंडिंगसाठी आपल्याला त्याचा उपयोग होईल. आधी मी तीन चमचे घालते, नंतर लागलं तर परत घालू. आणि हे सगळं आता आधी सारखं करून घेऊ आपण. थोडी कोथिंबीर ती पण घालते. बरं, इथे मला एक गोष्ट सांगायची आहे. उपासाचे पदार्थ प्रत्येक घरामध्ये वेगळे असतात. काहींच्या घरात जिरं चालत नाही, काहींच्या घरात कोथिंबीर चालत नाही, बऱ्याच जणांकडे कढीपत्ता पण चालतो उपासाला, हळद चालते बऱ्याच जणांकडे उपासाला. तर हे सगळं ना जे काय मी आत्ता घातलेलं आहे हे सगळं ऑप्शनल आहे. तुमच्याकडे जे काय चालत नसेल घरामध्ये ते तुम्ही अवॉइड केलं तरी चालेल. पण असं काही हार्ड अँड फास्ट नाही आहे की एका घरात चालतंय दुसऱ्या घरात चालत नाही म्हणजे ते वापरायचंच नाही, असं काही नसतं, असा काही नियम नाही आहे. अजून एक चमचा आरारूट घालते मी, म्हणजे टोटल आपण चार चमचे घेतोय. पेपरला मी थोडासा तेलाचा हात लावलाय आणि आता हे जे आपलं बटाट्याचं मिश्रण आहे ते घालते त्याच्यावर. जेवढं आपल्याला व्यवस्थित पसरून घेता येईल तेवढं पसरून घेऊया.
लाटण्याने थोडंसं सारखं करून घेते. तुम्ही एखाद्या वाटीला किंवा पेल्याला खालून थोडंसं तेलाचा हात लावून पण हे सारखं करू शकता. जे तुम्हाला सोयीचं असेल त्याप्रमाणे हे पसरवून घ्या. आता तुम्हाला ना हव्या त्या आकारामध्ये हे कापून घेऊ शकता तुम्ही. अगदी आपण टिक्की करतो ना तसं टिक्की पण केलीत तरी चालेल. आज आपण थोडंसं वेगळा प्रकार करणार आहोत. तेल तापलंय का बघूया. असे दोन्ही बाजूनी छान आपल्याला लालसर करून घ्यायचेत. हो का, दोन्ही बाजूनी झालेले आहेत. आता काढून घेते मी. सर्व करण्यासाठी इथे मी दह्यामध्ये मीठ, साखर आणि आलं मिरचीचा ठेचा थोडासा घातलेला आहे आणि दही छान फेटून घेतलेलं आहे. लगेच खाऊन बघणार मी. गरमागरम आहेत टिक्की, सुरेख लागतायत, अप्रतिम लागतायत. आपण या उपासाच्या केल्यात. एरवी करताना तुम्ही याच्यामध्ये अजून माल मसाला घालू शकता, पण या पण अतिशय सुरेख झालेल्या आहेत. मला संपवायच्यात, त्यामुळे आता मी काही बोलणार नाही. संपला हा व्हिडिओ. चला बाय, उद्या भेटू.